हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल मात्र माझा कुठल्याच कमेंटला रिप्लाय आलेला नाही, त्याचं कारण तुम्हाला समजेल उद्या. असो, आंबे जे दिसले ना ते तुमच्या दादाचे एक मित्र आहेत, त्यांच्या घरी झाड आहे, ते त्यांनी दिलेले होते, घेऊन आले. म्हटलं पिकत घालायचे, पण पिकत घालण्यापेक्षा म्हटलं त्याचं लोणचं बनवूया. आता काही 2-4 दिवस तर जमणार नाही आहे, पण त्याच्यानंतर बनवता येईल म्हणून मी थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. हे परवाचे जे मोड आणलेले होते ना ते सगळे काढून जे स्प्राऊट मेकर आहे त्याच्यामध्ये भरून ठेवले. याच्यामध्ये मोडं जे आहे चांगले राहतात. कपड्यामध्ये जेव्हा तुम्ही बांधता ना तर त्याला जास्त जर मोड येऊ दिले तर लक्षात ठेवा की ते कडवट होतं, म्हणून लगेच 12 तासामध्येच मोड आलं की लगेच काढून स्टोअर करून ठेवायचं. हे का घातलेलं आहे याचं कारण काय ते पण सांगेन मी तुम्हाला. हे दादांना डेली सकाळी यातले कडधान्य जे आहेत ते थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, फोडणी द्यायची आणि तरतरीत असं मिठातलं जर भाजून दिलं तर खूप चांगला नाश्ता पण होतो, शरीरासाठी सुद्धा हेल्दी आहे. जे निघालेलं तूप होतं ना ते तूप मी व्यवस्थित आज भरून ठेवलं, तसंच ठेवून दिलेलं होतं फ्रीजमध्ये पातेल्यात. कधी कधी आपल्याला लोणी लागतं बघा, त्यावेळेला आपण थोडंसं लोणीसुद्धा ठेवू शकतो, पण मी ठेवणार होते पण त्या गडबडीमध्ये ना सगळं कडवून ठेवलं, कारण जे बटर आपण वापरतो ना ते त्यातलंच असतं. आज मला काय फुलं आणायला जायचं जमलं नाही, कारण माझी एवढी धावपळ होती, एका जागी लग्न होतं, तिकडं जायचं होतं वगैरे. त्यामुळे ना आर्यनला म्हटलं जा, जेवढी काय फुलं आहेत तेवढी घेऊन ये. भरपूर फुलं आलेली होती वरती.
खाली पडणार.
पण मी पकडणार.
आज भरपूर प्रमाणात फुलं निघाली. नागचाफा जो आहे ना त्याला तर भरपूर फुलं निघतात. ही जी फुलं आहे ती 2 ते 3 वेळची देवपूजा जी आहे ती माझ्या आरामात होऊन जाईल. आता तुमच्या दादासाठी मी बनवत होते नाश्ता. नाश्त्यासाठी जसं मी मगाशी म्हटलं की कडधान्य, कारण काय झालं आहे ना की तुमच्या दादाचं बघा खायचं ते भट्टर आणि घरी आल्यानंतर म्हणायचं की तू भाजीमध्ये खोबरं घातलेलं, मला आज पित्त व्हायला लागले. तू मसाला कुठला घातलेला, मला आज पित्त व्हायला लागले, मला जळजळायला लागले. खाऊन जाणार चुकीचं हे आणि आल्यानंतर विचारणार खोबरं घातलेलं का. फक्त आणि फक्त येतं खोबऱ्यावर. आणि मी जो खडा मसाल्यांचा मसाला बनवलेला आहे स्टोरेजचा त्याला दोष दिला जातो की बाबा त्याच्यामुळे माझं पित्त उसळतं. म्हणून म्हटलं ते ऐकून घ्यायला पण नको आणि चांगलं हेल्दी जाऊ दे म्हणून साधी सिंपल फोडणी देऊन मोडं जे आहे ते तुपामध्ये तेलामध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं आपण थोडंसं भाजून घ्यायचं. बाकी त्यात कुठली चटणी वगैरे न टाकता नुसतं मिठातलं दिलं तर लहान मुलं असू दे मोठी असू दे सगळी खाऊन जातील. मग मी काय केलं, काकडी जी होती ना, आता उन्हाळा आहे, जास्तीत जास्त थंड पदार्थ आपण मध्ये कुठली फळं असू दे किंवा भाज्या असू दे किंवा फळभाज्या असू दे, म्हणून एक काकडी जी आहे ती सालं काढून सोबतच मोडं, आम्ही याला मोडं म्हणतो, आणि चांगलं आपलं घट्ट लागलेलं दही हे दिलेलं आहे नाश्त्यासाठी. आंबाड्याची जी भाजी आहे ना ती भाजी मी कुकरला शिजत घातलेली होती. शिजत घालताना त्याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ आणि सोबतच शेंगदाणे घातलेले आणि दरवेळेला करते तशा पद्धतीनं मी आंबाड्याची भाजी केलेली होती. काल ना ज्या वेळेला मी व्हिडिओ शेअर केला मला भरपूर कमेंट आले की ताई खूप पॉझिटिव्ह व्हिडिओ होता किंवा आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं. आणि बऱ्याच ताईंनी अशा पण म्हणजे कमेंट केल्या, असं पण त्यांचं लाईफ शेअर केलं की जे खरंच आपल्याला ऐकून खूप मनाला वाईट वाटलं आणि आनंदही हा वाटला की त्यातूनही त्या बाहेर पडून, एक तो म्हणतात ना संघर्ष असतो मोठा, त्यातून त्या बाहेर पडून आज सगळं चांगलं आहे हे सुद्धा वाचून खूप आनंद झाला. पण त्यांची कुठली तरी एक बाजू जी आहे ती दुःखाची, ते ऐकून सुद्धा वाईट वाटलं. आणि त्यांनी खूप साऱ्या जणींना मार्गदर्शन केलं. काही कमेंट पिन पण मी केलेल्या होत्या, त्या तुम्ही बघचाल. जर तुम्ही कमेंट वाचचाल ना तर तुम्हाला त्या कमेंटमधून डेली काही ना काहीतरी, जसं तुम्ही म्हणताय की सोनाली तुझ्या व्हिडिओमधून मिळतं, तसं कमेंटमधून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळतात. असं मी डायरेक्टली तुम्हाला बघा, तर सकाळी कसा बसा तुमच्या दादाला दिला नाश्ता, गप खाल्ला तुमच्या दादानं, काही बोलले नाही आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एक लग्न होतं ते जाऊन अटेंड केलं आणि त्याच्यानंतर मी मग संध्याकाळी लेटमध्ये माझी जी काही पूजा वगैरे होती ना ती सुरू केली.
लय फुकटचं कॅमेरामॅन मिळालाय.
फुकटच असतोय.
माझ्या बड्डेच्या वेळेला तरी दुसऱ्या कोणाला लावशील काय बाई?
काय
शूट का बड्डेच्या वेळेला पण सगळेजण बसल्यानंतर केक कापत होणार.
होय, बड्डेच्या वेळेला कसं काय बड्डे गर्लला शूट करायला होतं ते कोणत्याही.
पोरगी. हे बघा, बटर खात्यात म्हणून मी काय काय नाश्ता देते आणि ही पोरगी ना रोज संध्याकाळी न पोरगी ना रोज बटरवर ताव देते आणि हिच्या पाठीमागे सगळी येतात. भाची लई गुणाची आहे ना.
मग.
आज बेरी जी आहे ना, बेरी शिल्लक राहिलेली.
नको घालूस प्लीज.
का?
टाकल्यामुळं मी तर काय तोंड पण लावणार नाही. तेवढा प्रसादापुरता घे ना फक्त बस. आणि बेरी खात्यात वे.
मग बेरी खा के तो देख. परवा आणलेली जी मक्याची कणसं होती ना, ती मी आत्ता टाकत आहे शिजायला. एखाद्याची कमेंट आली की ताई तू साल काढ, म्हणजे काढायला नको होती साल, म्हणजे ते केसरं, कणसावरची केसरं काढायला नको होती. मला काय ती काय म्हणते, म्हणजे कशासाठी म्हणले, तिने काय कारण दिलेलं नाही आहे. कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा, कारण बहुतेक ठेवणार असेल, सुकतील वगैरे असं काहीतरी असू शकतं. आता एका कणसाला 1 चमचा मीठ, अशा पद्धतीने 4 कणसाला 4 चमचे मीठ मी घातलेलं आहे. पाणी भरपूर प्रमाणात ठेवते, कारण कसं असतं की व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे. आणि ते स्वीटकॉर्न जे असतं ना, ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतं. आणि गावाकडची जी मका असते ना, ती मका आपल्याला आवडत नाही आहे, पण स्वीटकॉर्न मका जी असते ना, ती सगळ्यांना आवडते. कारण गावाकडची मका जर्शी गया किंवा देशी गया जनावरांनी भरडा घातला जातो आणि स्वीटकॉर्न मात्र 10 रुपये 20 रुपये असं एक कणीस आहे, म्हणजे त्याची किंमत बघू शकता. माझा जो शिरा आहे तो मी साधा सिंपल, याच्यामध्ये जास्त कुठले तूप नाही ना कुठलाही कुटाणा नाही, एकदम साधी सिंपल रेसिपी जी आहे ती मी बनवली, कारण मला आवरून जायचं होतं बाहेर. बेरी घातल्यानंतर किटोला वाटत होतं की चव बिघडेल, पण ह्या शिऱ्याची चव जी आहे ती खूप छान आली. आणि त्याच्यानंतर मग जी काही माझी पूजा आहे ती सगळी पूजा मी करून घेतली. आजचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये येत आहे, कारण सध्या 1-2 दिवस रुटीन जे आहे, 2-3 दिवस ते धावपळीचं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जो आहे ते एकदम छोटा आलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा मनापासून माफी मागते, कारण खूप साऱ्या जणी आवर्जून वाट बघतात व्हिडिओची, पण थोडंसं म्हणतात ना इकडं तिकडं. आता कालचा व्हिडिओ मी 20 मिनिटाचा केला होता, आजचा व्हिडिओ थोडासा कारणामुळे छोटा होत आहे. त्याच्यानंतर आले मी उजगावमध्ये. उजगाव जे आहे ना ते माहीत आहे तुम्हाला, आम्ही आधी जिथं राहत होतो तिथं. हार घेतलेले आहेत, सोबत एक साडी घ्यायला आलेले होते. ही साडी जी आहे ती तक्षशिला पैठणी, ज्या साडीला भरपूर प्रमाणात मी जेव्हा प्रमोशन केलं त्यावेळेला खूप साऱ्या जणींनी ह्या साडीला पसंती दिली, म्हणजे ते अनलिमिटेड पसंती होती ती आणि सगळ्या जणींना आवडली. आणि बऱ्याच जणींनी मला जो कलर म्हणजे मी जो कलर घातलेला होता ना तोच कलर म्हणजे सांगण्यात आला, त्याच कलरच्या साड्या भरपूर प्रमाणात गेल्या. आत्ता मी जे घेत आहे ती हिरव्या कलरची घेत आहे. हिरव्या कलरची तक्षशिला पैठणीसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसते. माझ्याकडे 2 कलर आलेले होते त्यात, तर तो एक कलर जो आहे तो फिरता, तो कलर मला काय आवडला नाही आणि एक हा आवडलेला होता, पण म्हणलं याच्यापेक्षा हिरवा कलर बरा दिसेल. आता मला माहीत नाही, मी माझ्या हिशोबानं चॉईस केलं आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट येतील की ताई आता आता साडी कशाला, <laughs> परवा तर बऱ्याच जणी म्हणत होत्या की एका व्यक्तीची मज्जा आहे बाबा, तिला गिफ्ट येतात वगैरे. तर हो, खरंच सांगते, आणि ही सगळी कृपा जी आहे तुम्ही दिलेल्या सपोर्टमुळे, आशीर्वादामुळे आहे. कारण मी यूट्यूबमधलं जे काय क्रेडिट असेल ते माझ्या फॅमिलीलाच देते. मी जो आत्ता साडी दाखवली ना ती साडी बघा, तिचा कलरच मला काय कळला नाही, फिरता कलर जसा धरू तसा ते कलर होत आहे. आणि वरची जी साडी दाखवली ती सेम माझ्याकडे जो पीस आहे प्रमोशनसाठी आलेला, आणि जो तुम्ही जास्त प्रमाणात ऑर्डर केला ना तो पीस जो आहे तो तो आहे. ह्याची प्राइस किती आहे?
पण बसेल 1200-1300 पर्यंत.
नाही, ही ओरिजिनल डोला नव्हे, डुप्लिकेट डोला आहे. ही आहे, या पडल्या मला. कुठला कलर बरे आहे सांगा ही आता ती कशी आहे मला का नाही, मी तर बघितलीच नाही अजून.
तुला कुठलं घ्यायचं की? फोटो बघितलीस ना? डीपीला फोटो नाही तिचा?
नाहीच. त्या दोन्हीतलीच एक सांगा मला कुठली. हिरवी छान वाटते ना.
हिरवी छान.
ते द्यायची सांग दीदी, मी घेतलेले त्यामुळे प्राइस योग्य बोल.
एक आहे हा बघा.
हेच काय नाही, अट्रॅक्टिव्ह नाही हो.
समोर. बघा, हातात घेऊन बघा. अनेक असेल, दोन आहेत.
नाही, हाताचं नाही, मला ना आखीव रेखीव कोरीव पाहिजे. एकदाच घ्यायचं होतंय ना.
ती आहे त्याच्या पाठीमागे.
हा, ती बरी आहे बघा जरा.
ती बघा. हा, त्याच्या पाठीमागे हा.
हा.
मोबाईल.
बघू. ए, असले गंगाळ आहे बाई.
हो.
नको गंगाळा मला.
मग कैसे दाखवू?
काय आहे प्राइस, काय आहे गंगाळ्याची?
350, 450. कैसे देऊ?
कशी काय आहे?
350.
चांगला कोणता आहे? कुठं आहे पेढे, कुठे आहेत?
हे पेढे, हे पेढे पांढरा.
ते ते पांढरा व्हाईट कलर. हा, कसं कसं किलो आहे सांगा जरा.
हे 130 रुपये पाव.
आणि हे?
140. टेस्ट करा एकदा, टेस्ट करा साहेब, घ्या. अच्छा, तुमचं चालू आहे, माल चालू आहे.
लावा दो.
गोवर्धन. ए जेसीबी वाल्या, मिरची लागली बघितली तिकडं. माझ्या शेरूला खाऊ द्यायचा. काय रे जाऊ कुठे? हा गप, त्याला माया नको, मोठा दादा आहे ना.
माझं पिल्लू, बापरे, माझं सोना, माझं पिल्लू, माझं सोना, माझ्या बाबड्या, माझ्या सोनुल्या, वो वो वो.
कसलं झोंबलं रे उचलती. आम्हाला एकट्याला सोडून तिकडे गेला.
असं पाहिजे बघ.
माझे सोना, माझे पिल्लू, माझे बाबू कुठं आहे ग?
बनव, आम्हाला काय गरज नाही तुमची.
माझे सोनू कुठं आहे ग? माझे पिल्लू.
माझं पिल्लू.
खाऊ आला घेऊन, तू खाऊ घेऊन आला की जावं असं वाजवत. दोघांच्या दोन भांड्यात घाल रे बाळा. प्रीती कुठे आहे? प्रीती कुठे आहे?
सगळा वेळ घातला सगळा. मग भावना नाही ना.
हा या.
थांब रे. इथे तिकडे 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 तिकडे.
ए, घुस इकडे, घुस. ए, घुस. ह्या दोघी आता खायला लागल्या, हे खात नव्हत्या.